नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 1 मार्च 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर असा मोठ्या प्रमाणात आजचा बाजार भरलेला आहे. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
शेठ, किती जोड्या आज?
आता आपल्याकडे 31 वासर आहे सगळे.
31 वासर आहे.
त्याच्यावर बोवणी केलेली एक वासरू दिलेलं आहे, 30 वासर आहे. 2 वाजेपर्यंत 30 वासर आपण विकणार म्हणजे देणार म्हणजे देणार.
30 वासर आहे. विकणार. देणार म्हणजे देणार.
आता बोला भैया, मागता 1,56,000ला.
1,56,000ला. नाव सांगा आपलं.
नाम बोला भैया.
भोला हनुमाजी पिपराडे.
भोला हंबाजी पिपराडे, हनुमानजी पिपराडे.
नाही, हनुमान. भोला हनुमान पिपराळे, जायनारवाडी.
हा, जाणारवाडी, वडकी, वडकी,
नाही, वडकी. वडकी गावाचं नाव वडकी, तालुका
गाळेगाव, यवतमाळ जिल्हा.
रायगाव, तालुका रायगाव, जिल्हा यवतमाळ.
हा, यवतमाळ.
हे तिथून आलेले आपल्या युट्यूब चॅनलला बघून 4 महिन्यापासून आम्ही व्हिडिओ बघतोय म्हणा शेठ तुमचा.
युट्यूब चॅनलला बघू ना. असं आहे का?
आणि आपण देणार म्हणजे देणार.
देणार म्हणजे देणार.
1.56ला वासरं मागताय, आपण 2,11,000 बोललोय.
1 लाख 2,11,000.
सेठ बोलो, हिसाब से अगर लेना होगा तो.
बोला, हातवर हात ठेवा.
हाँ बोलो, तुम्हारा भी ये 1.56 गलत है, मेरा भी 2,11,000 गलत है.
बोला.
बोलो, लेना होगा तो आ जाओ, इधर आ जाओ. बोलो बोलो.
वासरा पा, चला चला चला, सारखा बाजूला.
पहा मित्रांनो,
क्वालिटी मालाला बच्चे काय?
लई टॉपची जोडी हा.
हा, बच्चे काय गरीब एकदम.
काय सांगायला काय किंमत आहे?
किंमत सांगायला फक्त 1,11,000.
1,11,000.
हा, तर फक्त 95,000 रुपये द्यायचे.
द्यायचे? असं आहे का?
हा,
1.56ला मागताय, मागू द्या.
हा,
1.56ला मागताय फायनल. आपण 2,11,000 सांगितले.
1,56,000, 2,11,000.
हो, आता 1,61,000 वर आलेले आहे ते.
शेठ 1 लाख.
1,61,000ला मागताय, आपण 2.11 घ्यायचे.
शेठ रे
दोघं 4 10 6 ते दोघं वासरा वासरांना व्हिडिओ मारा भूषण दादा.
एकच नंबर क्वालिटी.
हो, दोघं बी निकूब आहे वासरा.
शेठ, रेट कधी वाढले शेठ?
रेट आटल्या आपल्याला, वासरा चांगले आले म्हणून रेट वाढलेले.
असं आहे का?
हो, आपण आपले पैसे आहे
म्हणून रेट वाढले.
हा, बरोबर.
जास्त घेत नाहीये. फक्त हे राम लखन आहे, हे वासरा सारखे दोघं बी.
राम लखन सारखे दोघं पण.
हो, brand quality, brand brand quality आहे.
हो, brand quality, मार्केट जाम आहे.
घेणारा पाहिजे फक्त, आज देणारा आपण हिशोबाना.
एकच नंबर क्वालिटी. दाताला कसे शेठ?
फक्त त्यांना 91,000 सांगून दिलेले, फक्त
91,000,
चार चार दाते.
91,000 द्यायचे म्हणून मनापासून 1,91,000 आपण सांगितले, त्यांनी 61,000ला मागितले फक्त.
91,000. हा, बरोबर.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
कसे बोलले दाताला? दाताला कसे बोलले?
दाताला चार चार दाते.
फायनल 91,000.
चार चार जाती.
आपल्यासारखी किंमत कोणी सांगणार नाही वासरांची.
सांगणार नाही.
दावणीला किती शेट?
आता आपल्याकडे 31,000 31 वासरे सगळे. हे बघा, हे पण 81,000ला द्यायचे, फक्त 81,000ला.
संपूर्ण 31 वासर आहे. 81,000ला द्यायचे. 81,000ला.
हा द्यायचा 61,000ला. हो, आणि रोख असला तर 55,000 रुपयाला देऊ.
61,000ला द्यायचा. 55,000ला.
हे बैल 1,05,000चे.
1,05,000चे.
कामाची गॅरंटी बैलांची, मारक्या बशा सगळ्या कामाला झुपलेले.
हा, सगळ्या कामाला झुपलेले, कोणीही सोडू द्या.
गरीब बाई पोरं कोणी सोडू द्या. 1,05,000 फायनल.
1,05,000 रुपये फायनल किंमत आहे.
हा, हे चार चार दात वासरे, झुपलीला टेरिकॉट एकदम ब्रँड आहे.
चार चार जातो वासर आहे, जुपणीला टेरिकॉट एक नंबर क्वालिटी आहे.
चालेल, गाडी वापरायला वखराला चालू आहे. 1,05,000ला द्यायचे वासरे, 1.5 ला
1,05,000 रुपयाला द्यायचे.
फायनल, 1.5.
सर्व कामाची गॅरंटी आहे, बघू शकता.
सगळ्या कामाची, वखराला गाड्याला सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी.
बघा वासर,
पूर्ण माल टॉप क्वालिटीचा आहे.
पूर्ण टॉप माल आहे, एकदम एकदम एक नंबर क्वालिटी.
ब्रँड
ते फक्त 75,000चे.
हे 75,000चे.
हा, दोन दोन हजार वासर आहे, फक्त 75,000.
हे फक्त 75,000.
हे बघा वासर, बरं उभं राहू दे रे, उभं राहू दे वासर.
वासर एकच नंबर आहे,
सहाच्या सहा, सहाच्या सहा उभे राहू दे वासरा.
पाहू शकता मित्रांनो.
बघा वासरा, पुढे घे रे, इकडे घ्या, पुढे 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 घ्या, घ्या पुढे वासरा.
एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे, बघू शकता.
बघा वासरा, हे बघा 1.5, चार चार जाती.
1,05,000.
हे 75,000, हे 91,000 फक्त, फक्त 91,000.
चार चार जाती. 75,000. 91,000. ती सांगायची किंमत होती शेटा.
सांगायची किंमत 1,56,000 होती.
हा, तोच घेतो, बरोबर आहे.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. हो, आणि ते वासरे सोडून बाकीचे
हा, पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या शेट.
टॉप क्वालिटीचे. आणि हे पण तुम्हाला सांगतो, 81 ला द्यायचे फक्त फायनल.
हा,
हा, हा 55,000चा आहे.
81,000ला द्यायचे. चार चार जाती का?
हे चार चार जाते. हे 1.5 ला जोडी, गरीब शेतकऱ्याच्या कामाचे.
हा, 1,05,000ला जोडी, शेतकऱ्याच्या कामाचे.
हा, या इकडे या, पुढे या भूषण दादा.
पाहू शकता, संपूर्ण टॉप क्वालिटीचा माल आहे.
हा फक्त 41,000चा आहे.
किती?
दोन दाती, 41,000 फायनल, फक्त 41,000.
दोन दाती आहे, 41,000चा आहे, फक्त 41,000.
हा बघा हे वासर, हे वासर फक्त दोन दात चार दात वासर आहे.
वासरं पा, दोन दात चार दात,
हे फक्त 71 ला द्यायचे फायनल.
71,000ला द्यायचे.
75 सांगायचे, 71 ला देऊ, 71 ला फायनल.
75 सांगायचे.
धोंडीला द्या मग, आपल्यासारखी किंमत बाजारात कोणी सांगणार नाही.
कुठंच नाही, कोणीच सांगणार नाही.
फक्त आज आपल्याला वासरं द्यायचे म्हणून द्यायचे.
द्यायचे. माल खूप
हे बघा, अजून हा माल कर्नाटकहून आलेला आहे, कालच माल उतरलेला आहे.
कर्नाटकवरून, बरोबर.
हा हे दोनदा चारदा ते भूषण दादा.
हा, दोन दात चार दात, 71,000, 91,000, यांचे 75,000, 1,05,000.
यांचे 71,000, यांचे 91,000, हो यांचे 75,000 आणि 1.5. यांची का किंमत आहे?
हा
हे म्हणजे असे वासर आहे ते
हा,
गाडी वकराला चालेल.
डायरेक्ट जागेवर जागेवर 95,000 रुपयाला वासरं मागत होते, आपण दिलेले नाहीये.
जागेवर 95,000ला दिलेलं नाही.
क्वालिटी आहे आणि गाड्याला वखराला चालू आहे वासरं, झोपून द्यायची बोली.
क्वालिटी झुपून द्यायची बोली आपली. हा,
हो, गरीब आहे, दोघं सारखे आहे,
जे गरीब आहे सारखे शिक्का आहे,
दोघंही सारखे,
दोघे भाऊ आहे दिसते,
दोघं सारखे. करा रे असे उभे करा रे, पुरा रे इकडे,
दोघे भाऊ दिसते
दोघी भाऊ भाऊ आहे.
पुरा इकडं, पुरा इकडं.
पहा मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर वस्तू आहे.
हमारा शरीर का दिलीप सेठ कोई कीमत बोलेगा नहीं, हमारा ऐसा है, अगर पूरा घूम के भी आ गए तो भी हमारे
तुम्हाला. हे आले, हे दोन गोरे मागते. दे रहे नहीं भाई. नाव सांगा तुमचा.
दोन गोरे मागताय.
शरीर की कीमत कोई बोलेगा नहीं और मिलेगा नहीं.
दे रहे नहीं, दे रहे थे बैल से.
बोला भैया हा देना है करके.
दिलीप भाऊ, नाव सांगा, नाव सांगा तुमचं. हो, नाव घ्या त्यांचं.
बस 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 बस, सब जाने वाला माल है, घबराओ मत.
दोन गोरे मागताय का?
हा, हे वासरं मागताय दिलीप शेठ.
हा, नाव सांगा.
नाव सांगा.
आपण त्यांना 75,000 सांगितले.
दिलीप ज्ञानेश्वरराव भांगे,
का असं आहे?
गाव सांगा का?
वर्धा.
वर्धाच आहे.
वर्धा, वर्धा.
वर्धा.
हा, दोन गोरे मागते ते.
दोन गोरे मागताय ते.
हे वासरं मागताय शेठ ते.
हे वासर मागताय
हे वासरं मागताय 65,000चे, 65,000चे मागताय.
65,000चे.
आपरे आपरे आप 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 बघा हे बुलबुल वासरं, 2 दात 4 दात वासरं.
65,000चे मागताय. दोन दात चार दात आहे. बुलबुल आहे.
हे 65,000ला खरेदी नाहीये.
काढा इधर, काढा बाहेर.
खरेदी नाही.
या पैसे बाहेर काढा तुम्ही आता.
फक्त एक बोवणी होती म्हणून वासरं द्यायचे होते त्यांना.
ये डाव इधर.
हा,
हा, अरे दिलीप भैया, अभी इंसान की पारख नहीं करे, बोवनी तुम्हारे हाथ का फिर ऐसी बात है.
हा. दे दे भाव करके अभी.
हमारा ऐसा है, सौदा अगर देना रहा तो जो सही है बोलने का.
बैल घ्यायचे, द्यायचे संधी नाही देणार.
अरे असं म्हणू नका दिलीप शेठ, असं म्हणू नका.
बस बताओ, जगह पर बताओ.
द्यायचे असले तर देणार म्हणून. हे बघा, ज्यांनी मान दिला त्या माणसाला कधी हे करणार नाही आपण, हे लक्षात ठेवा. तिकडनंही तुम्हाला मान आहे आणि माझ्याकडूनही तुम्हाला मान आहे, आणि आल्याबद्दल तुमचं धन्यवाद पण आहे. म्हणून म्हणतो तुम्हाला 71,000 74 बोललो होतो, परत अजून 71 बोललो.
बोला बरं दादा.
आले म्हणून परत आले म्हणून तुम्हाला 75 74 बोललो नाही. आणि असा व्यापारी तुम्हाला हा किती बोललो तुम्हाला?
आता किती द्यायचे? आता किती द्यायचे? आता 71च द्यायचे. 70.
71 बोललो. खोटं नाही बोलणार दिलीप भाऊ.
हा, एक
नितीन दादा फक्त वासरं घेऊन जा. अजून सांगतो एकदा परत, नितीन दादा वासरं घेऊन जा. तुमच्यासाठी हे फक्त बोवणीच्या टायमाला मुद्दल भावामध्ये वासरं देतोय, खरंच सांगतो.
एका शब्दात द्या.
हो देणार, एका शब्दामध्ये तुम्ही देणार, तुम्ही घेणार.
द्यायचे सेठ?
हो घ्यायचे द्यायचे, हो बिलकुल.
द्यायचे, द्यायचे, द्यायचे.
अरे हो बोला दादा. मग 65 कधीचे झाले, काय हिंमत लावली भाऊ, चांगली हिंमत लावली.
65,000 रुपयाचे वासर द्यायचे. नाही झाले, नाही झाले. द्यायचे असेल द्या, द्यायचे असेल द्या. आता नाही.
अहो दादा, हे 65ला आणि 70ला कुठे भेटतंय वासर? कुठे वासरं भेटतंय 65ला आणि 70 हजाराचे? फक्त भूषण दादा 71,000 रुपये फायनल किंमत सांगितली.
71,000 रुपये.
हो परत आले फिरून. अगं पहिलेही 65,000ला मागितले होते त्यांनी, आताही
फिरून आलेले. बरोबर.
दिलीप दादा.
65लाच मागताय.
65लाच मागताय.
नाही रे अंकुश, बोलू नको.
अहो, नाटमोड करायची आहे फक्त.
तुम्हारे नाम पर है, किस किस लगा के पैसे, पैसे नहीं लगाए तुम्हारे बैल पर.
दादा नितीन दादा खरंच सांगतो तुला, अजून एकदा सांगतो दिलीप भाऊ, अजून तू आमची
मी असे
अय बता का नाही
खरंच सांगतो
हजार हजार रुपये लावले का?
दादा?
आम्ही काय
बर, मी काय म्हणतो ऐका.
हजार हजार रुपये लावले का मी?
हा पण
किसकिस करून पैसे लावले का?
अय दादा, तुला घ्यायचे का म्हणतो अजून एवढं फुकट नाही बरं का कुठं.
थोडा सोडाव नितीन भाऊ, तुला एक सांगू का? खरंच सांगतो,
हा, हे फक्त बहुनीचा टाइम आहे, घ्यायला नाहीये.
फक्त बोनी तुझ्या हातात आहे.
70,000 रुपयाला घ्यायला बी नाहीये.
हा हे तुला शब्द दिलेला आहे नितीन भाऊ, तुम्हाला 71,000चा माझा शब्द गेलेला आहे.
हो, खर्च आहे ते 10,000 रुपये खर्च आहे हमारे.
मारायची थापमान मनापासून काका.
हे वर्ध्याची चंद्रपूर.
चंद्रपूर, चंद्रपूर वर्धा. चला बोला.
दादा, हे पाय, अपमान नाही व्हायला पाहिजे. नितीन दादा, हात ठेवा तुम्ही बी आता.
फक्त मनापासून काकांचा हात घे, काकांचा हात घे.
हा काका, या बरं इकडं. हा, हात ठेवा.
हा भूषण दादा नाही,
हा,
नाव सांगा बरं एक वेळेस तुमचं आता.
नाव सांगा.
दिलीप ज्ञानेश्वरराव भांगे,
परत नाव सांगा.
वर्धा.
दिलीप ज्ञानेश्वर बांगे, गाव
कोकण भांगे,
भानगे, वर्धा.
का नाम बोलो?
मुक्काम पोस्ट पाथरी,
हा,
पाथरी, वर्धा.
तहसील देवळी, जिल्हा वर्धा.
वर्धा जिल्हा, वर्ध्याहून आले.
वर्ध्याहून आलेले, वर्ध्याहून आलेले.
दादा हे पाय, त्यांचे बी आता 71 कोटी, तुमचे 65 कोटी. बोलू का? अपमान व्हायला नाही पाहिजे.
अपमान नाही,
हा
अपमानपेक्षा मान बरा.
या फक्त
हा, फक्त व्यवहार
हा
अपमान जर झाला फक्त बोवणीच्या टायमाला वासरे द्यायचे म्हणून.
व्हायला पाहिजे. 1000 2000 कुठे हे बा, दादा तुमच्या
बरोबर.
पुरवलं तर घेईन, नाही तर नाही घेणार.
आता काहीच बोलायचं नाही.
अपमानाची काय गोष्ट आहे?
हे बा शेठ, तुम्ही ताप मारायचे बर का.
हा बोला बोला. बर बर देणार.
हा, 71 आणि 65, 6,000चा डिफरन्स आहे तुमचा.
बर बर ठीक आहे.
हे 3,000 कमी करून द्या आता मोकळे मनाने.
नाही नाही नाही,
किती म्हणताय? अरे घाबरू नको.
काही आवश्यक नाही, मग परत 70ला बी देत नाही दादा, हे बी सांगतो तुम्हाला.
अरे अजून सांगतो तुला, अजून पस्तावा करशील.
हा, हे पक्का द्यायचे, काहीच बोलायचे नाही दादा.
हा ते बघ. बर 71 ला.
काका नाही, 71 आणि 70 करू नका शेठ.
चल जाऊ दे आता.
बर बर ठीक आहे.
चांगले मागत.
हा बर ठीक आहे.
अरे यार ये ना यार,
68 झाले ना रे आता.
65 ला मागताय, मागू द्या, काही अडचण नाहीये.
65ला मागताय, मागू द्या. बरोबर घेतो.
कमी मागणाराच घेतो. आपण 71 ला फायनल देणार आहे.
बरोबर,
याच्यामध्ये आपण 71 मध्ये एक रुपया सुद्धा कमी करणार नाही.
कमी करणार नाही.
अजून परत एकदा धन्यवाद करतो तुझं दादा, मागितल्याबद्दल, आल्याबद्दल, एकदा परत आल्याबद्दल अजून धन्यवाद करतो.
अरे खरेदी नाही. अरे दादा घे.
हे ना 68ला.
एक नाही देत, नाही देत, 67 ला 68 ला वासरा.
हा शेठ, इकडे या.
वर पुढे वासरा, वर वर पुढे, वर पुढे वासरा,
अरे घ्या. हा, इकडे या. अरे घ्या. अजून इकडे आव दादा.
वर वर पुढे. हे ठिकाणी हा वासरा वडा, वर पुढे वासरा.
बरं मी काय म्हणतो, अरे बायको गेली ना तुझी, खर्च लागतो. हा
फक्त द्यायचे म्हणून. बोल दे भैया, बोला भैया, लेना है क्या, लेना है क्या, लेना है क्या, देना दो बे नोट दो.
हा शेठ इकडे. ओय, नाही नाही, इकडे चालेल, 2 मिनिट इकडे या.
अरे उसको तो बोल रहे ले करके.
बरं इकडे या तुम्ही, इकडे या, इकडे या.
अरे दिलीप अभी पहचानो नहीं भैया, दिलीप सेठ
दिलीप दादा हे बाय, ऐकून घे, तू शिजाल तूच खाऊन घे आता, आवासाठी लग्न मोडू नको. हा, काहीच बोला नाही
ये खाली देना है करके मांगे.
बोक पाडून देतील लोक.
नितीन. हा, आता हे बाय, भोग टाकल्यावर भोग पडल्यावर कोणी बी टाकायला तयार होतो.
अरे नाही रे, असं म्हणू नको, असं म्हणू नको व्यवहारामध्ये.
हा, काहीच बोलायचे नाही. आता हे बाय, 68 नाही म्हणते ते 67,000चे गोरे टोका.
नाही अरे नाही नाही
आता जाऊ दे, टोके. द्या, जाऊ द्या आता. काहीच बोलायचं नाही, द्या.
नाही रे,
बरं ठीक आहे, जाऊ द्या. 5,000 नुकसान काय द्या, द्या, जाऊ द्या.
नहीं रे, नहीं रे, नहीं रे, कितना दे रहा?
चला द्या आवाज द्या शेठ.
36,000 का मांग रहे नहीं, कुछ भी देता क्या?
अरे द्या, जाऊ द्या, टोका आता.
वासर पण आहे, वासर पण आहे, वासर हे बोला करू दुसरा सांगणार नाही दुसरा
अहो द्या. अरे दादा, आता ते एक शब्द बोलले का ते? नाही, ते एक शब्द.
हा
हा.
गाडी केली ना हो.
बरं शेठ नितीन भाऊ इकडे या.
काका पुढे या.
मान हलवू नको, मनापासून घे.
गाडी माग वासर बाबा मनापासूनच घेतले.
2 मिनिटं इकडे हा, इकडे 2 मिनिटं.
नाही, आता ते एक शब्द बोलले नाही शेठ.
आता एक रुपया नाही.
हे बघा, तुम्हाला जर घ्या, घाबरू नका दादा, तुमचं काही सातबारा आमच्या नावावर करायचा नाहीये.
ते आम्हाला माहित आहे.
हा ते नका म्हणू, आम्हाला नको. तुम्हाला वाटतं आम्हाला 67ला पाहिजे, मला वाटतं मला 75 लाख रुपये यायला पाहिजे. नितीन भाऊ जर तुम्हाला घ्यायचे असेल तर 67 तुमचे सोडून द्या. आणि मी काय बोललो युट्यूबमध्ये, 71 मी कमी देणार नाही म्हणून शब्द सांगतो.
नाही.
बोनी तुमच्या हाताची आहे, तर तुम्हाला घ्यायचं असेल तर फक्त काका इकडे या पुढं. बरं काका, हे तुम्ही आमच्यापेक्षा वडीलधारी माणसं आहे.
अरे पहिले गण हो गए भाई.
थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं इकडे बघा मी काय म्हणतोय. फक्त तुमच्या शब्दाला मान देणार. तुम्ही एक शब्द बोला, मी थाप मारणार.
बरं काका, एक शब्द बोला तुम्ही.
दोन थांब रे, थांब रे, गुच्चू बाई.
नाही म्हणता का? नाही म्हणता का? बरं, ही तुमची नोट.
थांबा, नोट देऊ नका हो तुम्ही.
चल जाऊ दे, जाऊ दे, त्यांची इच्छा नाही, जाऊ दे, चल, इच्छा नाही, जाऊ दे.
नाही नाही नाही, नोट देऊ नका तुम्ही. बरं मी काय आणतो, थांबा थांबा, तो नोट सोडा तुम्ही, नोट पाठवा.
अरे आम्ही काय म्हणतोय तुम्हाला का फक्त तुमच्या तोंडाचा शब्द ऐकायचा आहे.
फक्त हे दादा एक मागणी करायची आहे. हा मग एक दिलीप दादा
दिलीप भाऊ,
खर्चा आहे, खर्चा आहे.
अजून झालंच नाही का रे?
मी काय म्हणतो,
अजून झालंच नाही.
2 मिनिटं तुमच्या शब्दाला मान देतोय मी. काय सांगितलं?
आहे ना, बरोबर आहे तुमच्या.
बोनी तुमच्या हाताची आहे, तुमच्या शब्दाला मान देतोय.
हे बोलले बरोबर लागते
आम्हाला भाऊ वर्जन द्यायला लागतं.
खर्चा आहे सेठ.
ना, आमचा काहीच विचार नाही करणार.
बर, 2 मिनिटं. हे अगोदर हे आले का तुम्ही आले?
आम्ही सारखे चालू
सारखे आले. अहो नाही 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 नाही, हे कोण तुमचे?
कोणी लोक आहे भाषा आहे.
हे कोण आहे? मग बाचा आहे. मोठं कोण आहे तुमच्या एवढ्यामध्ये? मोठा कोण आहे? मग तुम्ही बोला, तुम्हाला म्हणतोय शब्द तुम्ही मान द्या म्हणून.
किती बोलले तुम्ही?
हे 67 म्हणताय, मी 71 बोललोय.
65.
अहो मी सदुसष्ट बोललो त्यांना.
नाही, 61 गेले ना.
अहो ते हा म्हणताय शेत देत नाही आता सदुसष्टला.
हा, चल मार ताबा 67चे जाऊ दे चल.
किती? 67 तर कधीचे म्हणताय ते?
त्यांनी बोलले 2000 आम्ही वाढवले.
त्यांनी म्हटले, आम्ही नाही म्हटलं.
ठीक आहे.
हा, असं आहे का?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
बरं आहे का? बरं बरं.
एक मिनिट एक मिनिट काका हात द्यावर तुमचा आता.
आकडा बरोबर नाही 67चा.
अरे काका,
नाही काहीच बोलायचं नाही दादा, एक मिनिट ऐकून घ्या. नितीन दादा हात द्या.
बाच्याचा हात घे, घे दिलीप भाऊचा हात घे, दिलीप भाऊचा हात घे.
हे पाय आता काहीच बोलायचं नाही दिलीप दादा. हे पाय बरं असं समजून घ्या.
बरं दादा, आता व्यवहार
एक मिनिट बरं एक मिनिट.
हा
71 मध्ये झालेला आहे.
झालेला आहे
मनापासून 71 मध्ये त्यांना वासरं दिलेले आहे.
अहो तुम्ही 71 देत नाही दादा, आम्हाला खर्च आहे.
71 मध्ये.
हा,
हा
बरं जाऊ दे, 500 मी खाल्ले, 500 वर दिले मी, गोरे देऊन टाकले.
बाप रे बाप, काय हिंमत लावली भो.
आता 67,500 ला दिले, जाऊ द्या.
हो, काय हिंमत लावली.
अहो दिले दिले, जाऊ द्या द्या.
अरे तुझी मजा घेतोय मी.
अहो द्या जाऊ द्या, काही नाही नाही नको नको, नाही द्या जाऊ द्या.
कितीला वासरं मागताय दुसरे, कितीला मागताय म्हणून हे घे दादा तुझी नोट.
अहो द्या, अरे यार द्या जाऊ, बस ठोका जाऊ द्या.
हा पांचाळ म्हणा, वासरं बी आहे, वासरं बी आहे, याच कंबल वासरे बी वासर.
अरे नाही
हा वासरं बी वासरं. फक्त दिलीप भाऊ वासरं सोडू नका, फक्त वासरं सोडू नका.
ये दोन कमी 70चे दिले मी, जाऊ द्या.
अरे ते 2 मिनिटं खाले मान में माने खाले.
दोन कमी 70चे दिले, जाऊ द्या.
नाही रे नाही रे.
71,000.
अरे नाद नाही. बरं इकडे व्हिडिओ घे. अरे वासरा आण रे इकडे रे, वासरांचा व्हिडिओ घे.
हा
या इकडे या, कोणी घेणार? नितीन भाऊ इकडे या, पुढे या.
सेठ नितीन पुरुषोत्तम
बरोबर. पुरुषोत्तम बरोबर.
नितीन पुरुषोत्तम परबत, गावाचं नाव
बरोबर,
राहणार निमगाव,
निमगाव, राहणार
निमगाव,
तालुका तांदूळ रेल्वे, जिल्हा अमरावती.
जिल्हा अमरावती.
अमरावती.
हा वर्धा अमरावतीतून
हे वर्धा अमरावतीहून आलेले. त्यांनी खरंच सांगतो, आपल्याला शेतकऱ्यांनी आज घाम फोडून टाकलेला आहे.
घाम पडून टाकला.
खरंच सांगतोय, प्रामाणिकपणे सांगतोय.
हा
आणि फक्त हे 68,000 रुपयाला वासरं दिलेलं आहे.
68,000ला दिले.
आणि वासरं खरोखर सांगतो प्रामाणिकपणे, 65,000 खरेदी आणि 6,000 भाडं लागलेलं होतं.
हा खरेदी 6,000 भाडं, 71,000.
71,000 रुपयाला वासरं पडलेलं आहे. खरं वाटू द्या शेतकऱ्याला, म्हणजे खरं वाटू द्या, खोटं वाटू द्या, फक्त हे बोवणी त्यांच्या हाताची होती.
हा खोटं वाटू द्या. बरोबर. हा.
दिलीप भावानी खरंच सांगतो, दिलीप भाऊने आज आपल्याला नाराज केलं नाही दादा, तरी आपण नाराज झालेलो नाही.
हा, नाराज केलं नाही. हा हा, नाराज झालो नाही.
हा, परमेश्वराने नाराज आपण करणार पण नाही.
हा हा,
आणि शेतकरी आलेला आहे लांबून, त्यांना आपण खुशीने वासरा आज दिलेले आहे, हे नुकसान नाही दिलेले.
दिलेले. हा,
फक्त मान्य झालं तुम्हाला? मान्य आहे का? जोरात सोडा.
मान्य आहे का?
हा, मान्य आहे.
मान्य आहे. हा, सुखीरा.
दिल्या घरी सुखी राहा. फक्त 68,100ला वासरं दिलेले.
68,100ला.
हे फक्त 68चा आकडा बरोबर नाही. तू पण 68 आहे, मी पण 68 आहे.
हा
फक्त एक द्यायचे 71,000.
हा.
71,000. द्या शेठ पैसे.